नमस्कार मंडळी, गीता रहस्य कर्मयोगशास्त्र भाग दोन. योग म्हणजे चांगल्या पद्धतीने काम करण्याची युक्ती. अर्जुन युद्धाला तयार नाही हे बघितल्यावर प्रथम भगवंतांनी त्याला जिंकलास तर पृथ्वीचे राज्य मिळेल, हरलास तर स्वर्ग मिळेल वगैरे सांगून समजूत घालायचा प्रयत्न केला. तरी पण अर्जुन ऐकत नाही हे बघितल्यावर ज्यांचा शोक करू नये त्यांचा तू शोक करतोयस आणि त्याचबरोबर ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी सांगतोयस हे विसंगत आहे असे म्हणून भगवंतांनी त्याला कर्म ज्ञानोपदेश केला आहे. त्याचा मुख्य गाभा असा आहे की कर्म सोडून देणे योग्य नसून त्याचे पाप आपल्याला लागू नये अशा प्रकारे कर्म कसे करता येईल याचा विचार शहाण्या माणसाने करावा. कर्मयोगशास्त्र हा शब्द कर्म, योग आणि शास्त्र या तीन शब्दांचा मिळून तयार झालेला आहे. त्यापैकी कर्म या शब्दाची व्याप्ती आपण बघितली. कर्माचे नित्य, काम्य आणि निषिद्ध असे प्रकार धर्मशास्त्रात सांगितलेले आहेत. हे झाले ढोबळ प्रकार. पण कर्तव्य म्हणून एकाच वेळी भिन्न प्रकारची कामे समोर येतात तेव्हा अमुक एक करावे आणि अमुक एक करू नये किंवा नंतर करावे याचा निवाडा कसा करायचा हे आपल्याला गीता शिकवते. त्याप्रमाणे वागल्यास ते बरोबर ठरते असा अनुभव आहे. तेव्हा लोक काय म्हणतील याची पर्वा न करता गीतेची शिकवण शिकवण आचरावी. लोकमान्यांनी मांडलेला कर्म या शब्दाबद्दलचा विचार अभ्यासल्यावर आता आपण योग या शब्दावर लोकमान्य काय सांगतात ते पाहूया. हल्ली सर्वसामान्यपणे योग म्हटलं की प्राणायामादिक साधनांनी चित्तवृत्तीचा किंवा इंद्रियांचा निरोध करणे अथवा पातंजल सूत्रात सांगितलेला समाधी किंवा ध्यानयोग असा अर्थ घेतात. कठोपनिषदातही या शब्दाचा असाच प्रयोग केलेला आहे. पण गीतेत इतक्या मर्यादित स्वरूपात भगवंतांनी या शब्दाची योजना केलेली नाही. गीतेत योग हा शब्द जोड, जुळणी, मिळवणी, संगती, एकात्र एकत्रावस्था अशा आशयाने घेतलेला आहे. तसेच नवव्या अध्यायातील बावीसाव्या श्लोकात योगक्षेमम वहाम्यहम हे जे अभिवचन त्यांनी दिलेलं आहे ते प्राप्त न झालेली वस्तू मिळवून देईन आणि तिचं संरक्षणही करीन अशा अर्थानेच दिलेले आहे. आपणही बोलत असताना एखादी गोष्ट घडून येणं अवघड वाटत असतं, त्यावेळेस योग आला की आपोआप होईल, म्हणजे तशी अनुकूल जुळणी होईल असे आपण म्हणतो. तेव्हा एक प्रकारे लोकमान्यांच्या म्हणण्याला दुजोराच आपण देत असतो. युद्धात द्रोणांना जिंकणे शक्य नाही तेव्हा त्यांना जिंकण्यासाठी एकच योग म्हणजे साधन किंवा युक्ती आहे असे महाभारतातील द्रोण पर्वात भगवंतांनी सांगितलेले आहे.
आणि त्याला पूरक म्हणून जरासंधादी राजास धर्मरक्षणार्थ आपण योगानेच कसे मारले याचे वर्णन केलेले आहे. योग या शब्दाचा अर्थ साधन किंवा युक्ती असा आहे हे लक्षात घेऊन गीतेत हा शब्द वापरला आहे आणि हे सांगण्यासाठी सांगण्यासाठी योग कर्मसु कौशलम हे सांगितलेले आहे. कर्म करण्याचे अनेक मार्ग असतात, त्यापैकी उत्तम साधनास योग असे भगवंत म्हणतात. उदाहरणार्थ चोरी करून, फसवून, भीक मागून, सेवा करून, मेहनत करून पैसे मिळवता येतात. ही सगळी पैसे मिळवण्याची साधने आहेत. तथापि आपले स्वातंत्र्य न गमावता मेहनत करून पैसा मिळवणे यासच द्रव्य प्राप्ती द्रव्य प्राप्ती योग असे म्हणतात. ज्ञान मार्गाने युद्ध करणे कसे योग्य हे सांगून झाल्यावर आता भगवंत योग मार्ग सांगत आहेत. पण कर्म करताना माणसाची बुद्धी नेहमीच फलशेत गुंतलेली असते. त्यामुळे जोपर्यंत फळाची अपेक्षा न ठेवता कर्म होत नाही तोपर्यंत तो कसा गोंधळलेला असतो ते भगवंत सांगत आहेत. एकदा कोणतीही अपेक्षा न करता कर्म करण्याचा निश्चय झाला की कर्माची फळाच्या अपेक्षेने पडलेली बंधने गळून पडतात. सांख्य बुद्धी अशी जाण ऐकती योग बुद्धी तू, तोडशील जिने सारी कर्माची बंधने जगी. म्हणजे निरपेक्षतेचा निश्चय झाला की कर्म करण्याकडे बुद्धी एकाग्र होते. ह्यात निश्चय लाभुनी बुद्धी एकाग्र राहते, निश्चयाविण बुद्धीचे फाटे ते संपत्ती चीना. म्हणजे अविवेकी लोक मात्र याकडे दुर्लक्ष करून वेदांचे संदर्भ देतात आणि लोकांना कर्मफळाची भूल घालतात. अविवेकी वृथा वाणी बोलती फुलवून या, वेदाचे घालती वाद म्हणती दुसरे नसे. पुढे आपण म्हणतो ते बरोबरच आहे हे छातीठोकपणे सांगून म्हणतात, जन्मुनिया करा कर्मे मिळवा भोग वैभव, भोगा कर्मफळे गोड सांगती स्वर्ग कामुक. म्हणजे आता पंडित लोक असे म्हणतायत असे सांगतात म्हटल्यावर सामान्य माणूस भुलला नाही तरच नवल. त्यामुळे भुलली बुद्धी गुंतली भोग वैभवी, ती निश्चय न लाभुनी समाधीत नव्हे स्थिर. म्हणजे पण जे सांगल्याने वेदांचा विचार करतात ते असे जाणून असतात की तिन्ही गुण वदे वेद त्यात राहे अलिप्त तू, सत्व सोडू नको सोशी द्वंद्वे निश्चिंत सावध. म्हणजे म्हणून गैरसमजुतीने कर्म करायचा नाही असा विचार न करता आसक्ती सोड आणि योगस्थ होऊन कर्मे कर असा उपदेश भगवंतांनी केलेला आहे.
फळ लाभो न लाभो तू निसंग सम होऊनी योगयुक्त करी कर्मे योगसार समत्वची. बुद्धी सम असली म्हणजे कर्माच्या पाप पुण्याची बाधा कर्त्यास कर्त्यास लागत नाही. कारण समबुद्धी म्हणजे ज्याच्यासाठी जे करणे आवश्यक आहे ते निरपेक्षतेने करणं. म्हणून तू योग संपादन कर व पुढे लगेचच योग कर्मसु कौशलम हे भगवंतांनी पुन्हा सांगितलेले आहे. म्हणजेच युक्तीने कर्म करणे यासच गीतेत योग असे म्हटलेले आहे. आता ही बुद्धी स्थिर म्हणजेच सम करण्यासाठी सहाव्या अध्यायात आसनांचे वर्णन केलेले आहे. ते काही तप करणाऱ्यांसाठी नव्हे तर कर्मयोग्यांसाठी म्हणजेच युक्तीने कर्म करणाऱ्यांची बुद्धी सम करण्यासाठी. एरवी तपस्वी भ्यो अधिको योगी असा निष्कर्ष आला नसता. तसेच तस्मात योगी भवार्जुन असा उपदेशही आला नसता. भगवंत म्हणतात, अर्जुना तू युक्तीने कर्म करणार हो. लोकमान्यांनी अफाट तर्कशक्तीने योग या शब्दातून व्यक्त होणारा भाव सविस्तर सांगितलेला आहे. तसेच सर्वत्र समत्व पाहण्यासाठी आसनांचा अभ्यास करावा असे म्हटले आहे. आणि निरपेक्षता ही योगाची मोठी बाजू, जमेची बाजू असल्याने तपस्व्यापेक्षा योगी श्रेष्ठ असा निष्कर्ष काढला आहे. आणि याला धरूनच भगवंत अर्जुनाला योगी हो म्हणजेच युक्तीने कर्मे करणारा हो असा सल्ला देत आहेत. आजच्या भाषेत याला स्मार्ट कर्मे करणारा हो असे म्हणता येईल. योग या शब्दाबद्दल लोकमान्य पुढे काय सांगत आहेत ते आता आपण पुढच्या प्रकरणात बघूया. तर मंडळी, आपण हा चॅनल अशासाठी सुरू केलेला आहे की ज्यांना वाचायची खूप इच्छा आहे, अध्यात्म शिकायची इच्छा आहे, करायची इच्छा आहे, वाचायची इच्छा आहे, पण त्यांना सवड होत नाहीये. आपल्या भगिनी ज्या आहेत त्या सगळ्या जणी जॉब करतात किंवा ज्या जॉब करत नाहीत त्यांना घरातलीच इतकी कामं असतात की अगदी मनापासून वाचायची इच्छा असते पण वाचणं शक्य होत नाही. तर अशा सगळ्यांसाठी हा आपण चॅनल चालू केलेला आहे की सकाळी आणि संध्याकाळी पंधरा पंधरा मिनिटं वेळ काढून जर तुम्ही हे ऐकलं तर त्याचा पॉझिटिव्ह परिणाम तुमच्या मनावर होईल. निगेटिव्ह विचार तुमच्या मनात अजिबात येणार नाही. घरात एक छान सुंदर वातावरण राहील, मुलांवर छान संस्कार होतील. घरातली वृद्ध मंडळी ज्यांना बसून वाचणं शक्य नसतं अशांना सुद्धा युट्यूबवर मोठ्या आवाजात तुम्ही ऐकायला दिलं तर त्या सारखं पुण्याचं दुसरं कुठलंही काम नाही. किंवा तुमच्या परदेशात जर काही नातेवाईक मित्रमैत्रिणी असेल तर त्यांना आपला चॅनल नक्की शेअर करा आणि त्यांना ऐकायला सांगा. त्या सगळ्याचा हे ऐकल्याचा तुम्हा सगळ्यांना खूप खूप उपयोग होईल. धन्यवाद. फार बोलता येत नाहीये, घसा जाम झालेला आहे, तर आता थांबते इथेच मी. धन्यवाद.